जिल्हा परिषद शाळा नंबर एक इनामधामणीचा कलाविष्कार वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. माणूस घडवणारे शिक्षण व कलागुणांना वाव देणे काळाची गरज. माननीय प्राध्यापक तोहिद मुजावर, प्रसिद्ध कौन्सिलर, प्रख्यात प्लेसमेंट ऑफिसर. जिल्हा परिषद शाळा नंबर एक इनामधामणी, तालुका मिरज, जिल्हा सांगली या शाळेचा कलाविष्कार वार्षिक स्नेहसंमेलन दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी ऐश्वर्य मल्टीपर्पज हॉल इनामधामणीमध्ये अतिशय उत्साही वातावरणात पार पडले. प्रथम प्रमुख पाहुणे प्राध्यापक तोहिद मुजावर, प्रसिद्ध कौन्सिलर, डॉक्टर गणेश वायकर, संस्थापक प्रमुख संपादक Hirkani News महाराष्ट्र, डॉक्टर प्राध्यापक उदय दबडे, प्राध्यापक उत्तम पांढरे व इनामधामणी गावचे सरपंच माननीय अश्विनी कोळी व उपसरपंच माननीय राजमती मगदूम मॅडम, ग्रामपंचायत सदस्य सुहास आप्पा पाटील, अपर्णा कोळी, सुभाषदादा पाटील, केंद्रप्रमुख शोभा लोंढे, काशीनाथ वाघमारे, दीपक परीट, एस एम सी अध्यक्ष शीतल पाटील, शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर संतोष कदम, जितेंद्र कोलप, अमोल कोळी, ऐश्वर्य मल्टीपर्पज हॉलचे मालक उद्योजक अमोल पाटील, लेखक मोहन कोलप, वसंत भोसले, सुनील सत्यांना या सर्वांच्या उपस्थितीत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तसेच प्रमुख पाहुणे व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. विविध स्पर्धेत नंबर पटकावलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार व आंतरराष्ट्रीय महिला दिनी घेण्यात आलेल्या महिलांच्या रांगोळी स्पर्धा, फनी गेम्स व संगीत खुर्ची याचे बक्षीस वितरण प्रमुख पाहुणे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. प्रमुख पाहुणे व उपस्थित मान्यवर यांना शाळेच्या वतीनं भारतीय राज्यघटना व वृक्षाचे रोप भेट देण्यात आले. यानंतर कलाविष्कार कार्यक्रमाची सुरुवात महापुरुष भगवान महावीर यांच्यावरील गाण्याने करण्यात आली. इयत्ता पहिली ते सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांनी एकापेक्षा एक विविध गाण्यावरती आपली कला, आपले नृत्य सादर केले. यामध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांचाही समावेश होता. रगरग में दौडे, हे तुफान, छावा, हे वतन हे वतन, जलवा, आम्ही ठाकर ठाकर, आदिवासी नृत्य, माऊली माऊली, आम्ही गड्या डोंगरचे राहणार, चाकर शिवबाचे होणार, आले मराठे, बाळा जोजोरे, अल्ला गॉड, काठीनं घोंगडं घेऊ द्या किरे अशा एकापेक्षा एक सामाजिक, शैक्षणिक, मनोरंजनात्मक, आनंददायी गाण्यावरती विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केली. इनामधामणी व अंकली यांच्या अंतर्गत चालणाऱ्या स्थलांतरित हंगामी वीटभट्टी मजुरांच्या मुलांच्यासाठी असलेल्या शाळेमधून विद्यार्थ्यांनी कन्नड गाण्यावरती नृत्य सादरीकरण केलं.
कर्नाटकातील विद्यार्थ्यांनी प्रेक्षकांची व पालकांची मने जिंकली. पालकांनी व प्रेक्षकांनी सर्वच विद्यार्थ्यांच्या गाण्यावरती बक्षिसांचा वर्षाव केला. अनेक पालक, ग्रामस्थ, पदाधिकारी यांनी अनेक नृत्यांना दाद दिली. विद्यार्थ्यांचे कौतुक केलं. अनेक पालक व ग्रामस्थांनी महापुरुषांच्या वरती समाज प्रबोधनात्मक गाणी बसवल्याबद्दल शाळेचे, विद्यार्थ्यांचे, शिक्षकांचे कौतुक केलं. यामध्ये छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान महावीर या महापुरुषांच्या गाण्यावरील नृत्य बसवण्यात आलेली होती. इनामधामणी गावातील पालक व ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर कार्यक्रमाला गर्दी केली होती. तसेच अंकली, जुनी धामणी, बामणी, सांगली, कसबे डिग्रज केंद्रातील शिक्षक, पालक यांची कार्यक्रमाला उपस्थिती दिसून आली. कार्यक्रमाच्या शेवटपर्यंत पालकांची उपस्थिती होती. कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर कीर्ती पाटील, तृप्ती स्वामी यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केलं. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी गावातील अनेक दानशूर व्यक्ती, पालक, पदाधिकारी, ग्रामस्थ यांचे मोलाचे सहकार्य मिळाले. याबद्दल सर्वांचे शाळेच्या वतीनं आभार व्यक्त करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाचे संयोजन एस एम सी अध्यक्ष माननीय शीतल पाटील, मुख्याध्यापक डॉक्टर संतोष कदम, सहकारी शिक्षक Shridhar Suryavanshi, Mukund Kapse, Varsha Patil, S M C उपाध्यक्ष सोनाली मलमे, सदस्य पूजा पाटील, शुभांगी मलमे, जयशाली पाटील, सचिन कोळी, नीलम कोळी मॅडम, बिराजदार मॅडम, अक्षता शेटे, जयश्री शेटे, कुर्णे मॅडम, अक्षता, अनुराधा विनायक यांनी केलं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.